नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, <clears throat> मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? थोडासा आवाज माझा बसला आहे, कारण काल सामन्यानंतर एक्साइटमेंट इतकी होती की भारतीय संघाने 5 सत्र खेळून सामना ज्या पद्धतीने अनिर्णित राखला ते बघून मला खूप आनंद झाला. त्या उत्साहामध्ये टीव्हीचं काम असू देत किंवा आपलं शूटिंग असू देत, या सगळ्याकरता ग्राउंड बाहेर उभं राहून बोलण्याच्या नादामध्ये थोडंसं घशाचं वाटोळं झालं आहे, पण ठीक आहे, ते महत्त्वाचं नाही आहे. भारतीय संघ पाचव्या सामन्यामध्ये 2-2 बरोबरी करण्याच्या आशेने लंडनला म्हणजे ओव्हलच्या मॅचला जाणार आहे, याला महत्त्व आहे. त्यामुळे आज जे मी बोलणार आहे ते गौतम गंभीरचं काय म्हणणं आहे एका महत्त्वाच्या मुद्द्याबाबत, बेन स्टोक्स काय म्हणाला त्या महत्त्वाच्या मुद्द्याबद्दल हे तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याबरोबर मी परत एकदा लोकांच्या प्रतिक्रियांबद्दल बोलणार आहे, चांगल्याही बोलणार आहे, वाईटही बोलणार आहे, समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. पटलं तर बघा, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Manchester कसोटी सामना चालू होत असताना आपण सगळेजण म्हणत होतो की कोणाची अपेक्षा नव्हती की भारतीय संघ दौऱ्यावर आलेला असताना भारतीय संघ एवढी लढत देऊ शकेल. परंतु पहिल्या 2 दिवशीचा खेळ बघितल्यानंतर मनामध्ये शंकेची पाल नक्कीच अशी चुकचुकायला लागलेली होती की पहिल्या 3 सामन्यामध्ये जे अटीतटीची लढत भारतीय संघाने दिली त्याचा विचार करता भारतीय संघाच्या टाकीमधलं इंधन तर संपलं नाही आहे ना. खास करून मला बॉलिंग डिपार्टमेंटबद्दल तसं वाटत होतं. त्याचं कारण प्रयत्न करूनही यश मिळत नव्हते, कित्येक वेळेला नशिबाची साथ मिळत नव्हती. त्याच्याबद्दलसुद्धा लोकांनी हे केलं की हे हे नशीब वगैरे असं काही नसतं. धन्य आहात तुम्ही. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टी तुम्ही ठरवता तशाच होता का? नाही होत. कष्ट करून तुम्हाला यश मिळतं का? क्रिकेटच्या खेळात तर अजिबात अशी गॅरंटी देता येत नाही, कारण हे काळ्या दगडावरची रेग आहे. हे सत्य आहे की तुम्ही कितीही महान क्रिकेटर असला, तुम्ही मेहनत केली, तुम्ही सराव केला, तुम्ही डाएट पाळलं, तुम्ही शिस्त पाळली, एकाग्रता सगळं जरी पाळलं तरी तुम्ही पहिल्या बॉलला आऊट होऊ शकता. ही गोष्ट क्रिकेटने आम्हाला शिकवलेली आहे. त्यामुळे नशिबाचं भाग नसतो असं क्रिकेटर कधीच म्हणणार नाही. क्रिकेटवर प्रेम करणारे, ऑब्झर्व त्याला नीट करणारे लोक कधीच म्हणणार नाही. जे लोक म्हणतात नशीब वगैरे काही नसतं त्यांना माझा नमस्कार. एनिवे, परंतु या याच्यामध्ये शंका अशी आलेली होती की भारतीय टीमच्या टाकीमधलं इंधन तर संपलेलं नाही आहे ना. त्याचं कारण इंग्लंडच्या बॅट्समननी ज्या सहजतेने नंतर बॅटिंग केली, 600चा पुढचा धावफलक उभारून दाखवला आणि त्याच्यामध्ये 4 आपल्या भारतीय बॉलर्सना शतकाचा सामना करायला मिळाला. शतक ही गोष्ट चांगली असते बॅट्समन करता, शतक ही गोष्ट बॉलर्स करता अत्यंत दुर्दैवी असते, कारण एका डावामध्ये तुम्हाला 100पेक्षा धावा काढल्या जाणार तुमच्या विरुद्ध हे बरंच काही सांगून जातं. आणि ती गोष्ट जसप्रीत बुमराच्या बाबतीत तर आयुष्यात पहिल्यांदा घडलेली होती, म्हणून एक सेकंद संख्येची पाल चुकचुकलेली होती. त्यातनंही परत जेव्हा आपले दुसऱ्या डावातील पहिल्या ओव्हरमध्ये 2 बळी गेले, त्याच्यानंतर परत एकदा मन विषण्ण झालं की अरे इतकी चांगली लढत भारतीय संघाने दिलेली होती आणि असा जर का या सामन्यामध्ये पराभव झाला तर तो अत्यंत लाजिरवाणा असेल. पण तो त्याच्यानंतर गोष्टी बदलायला लागल्या. पहिली गोष्ट म्हणजे लंच टाईम ते डे एंडपर्यंत 2 सत्र चौथ्या दिवशीची विकेटच गेली नाही. शुभमन गिल, KL राहुलनी अप्रतिम बॅटिंग केली आणि त्यावेळेला मी म्हणलेलं होतं की हा सामना वाचवायसाठी भारतीय संघाला भीमकाय प्रयत्न करायला लागतील. इथे मला मुद्दा मांडायचा आहे. चौथ्या दिवशीचे हे काही प्रतिक्रिया तुम्ही नक्की बघा. त्याच्या अगोदर ज्यांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्याबद्दल बोलतो. मग आपण हे जे नकारात्मक लोक आहेत त्यांना आज थोडंसं आपण उघडं करूयात, त्यांच्या नकारात्मकतेबद्दल बोलूयात की जेणेकरून ती रोगाची लागण आपल्या मनाला होऊ नये म्हणून केवळ मी सांगणार आहे. मला त्याच्यात जास्त रमायचं नाही आहे. चांगली लोकं जी होती ती म्हणत होती की अजूनही वेळ गेलेली नाही आहे. भारतीय संघाने जर का चांगली खडूस बॅटिंग केली, विकेटवरती उभं राहण्याची तयारी दाखवली, कष्ट करायची तयारी दाखवली तर हा सामना वाचवला जाऊ शकतो असं म्हणणारे जवळजवळ 80-85% लोक होते. 10% असं लोक म्हणत होते की अरे आमची इच्छा आहे पण बहुतेक जमेल असं वाटत नाही. फेअर इनफ, हे 90%पर्यंत आलं. शेवटचे जे 10% होते ते म्हणजे कमालीचे नकारात्मक होते. आता ह्या साहेबांचं तुम्ही बघा एक सेकंद, हे प्रदीप दाढे, बडे का दाढे जे कोण आहेत ते काय म्हणतायत ते बघा. यांची ही पहिली प्रतिक्रिया नाही आहे. दरवेळेला ते अशाच नकारात्मक प्रतिक्रिया देतात. बरं, दुसरी प्रतिक्रिया बघा. हे चंद्रा म्हणून कोणीतरी माणूस आहे, आशिष कुलकर्णी म्हणून माणूस आहे आणि त्याच्याबरोबर अजून एक कोणी दीपक का कोणीतरी तो माणूस आहे. या चौघांच्याही प्रतिक्रिया शांतपणे तुम्ही बघा. माझ्या शूटिंगमध्ये किंवा माझ्या यूट्यूबच्या पोस्टमध्ये मी अशा प्रतिक्रिया आज पहिल्यांदा दाखवतोय. त्याचं कारण या लोकांना मला नम्र विनंती करायची आहे. तुम्हाला टीका करायला संपूर्ण परवानगी आहे, तो तुमचा हक्क आहे. तुम्ही जर का क्रिकेटवर प्रेम करत असलात, भारतीय क्रिकेटवर प्रेम करत असाल, तुम्हाला सर्वस्वी हक्क आहे. ही टीका करत असताना टोकाची नकारात्मकता गाठणं ह्याची गरज असते का? खेळाडूंची निंदा नालस्ती करण्याची गरज असते का? मला अजिबात असं वाटत नाही. आणि या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे, ही नकारात्मकता तुमची फक्त यूट्यूब पोस्टपुरती मर्यादित नसते. जेव्हा तुमचं मन सतत नकारात्मक दृष्टीकडे येतं, युद्धाला जायच्या अगोदर पांढरा रुमाल बांधायचा हाताला आणि म्हणायचं माझ्याच्यानी होणार नाही, अशी गोष्ट ह्याच्यातनं दिसते. तुम्ही तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये, तुम्ही नोकरी करा, धंदा करा, संसारामध्ये तुम्ही सतत असं एकदम हार मानता का हो पटकन? असेच तुम्ही प्रत्येकाची नकारात्मक वागता का? तुम्ही ऑफिसमध्ये पण असेच नकारात्मक विचार मांडता का?
त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर काय होतो, तुमच्या मुलांवरती काय होतो, तुमच्या आजूबाजूच्या काम करणाऱ्या सहकाऱ्यांवरती काय होतो, याचा एक सेकंद थांबून जरा विचार करा. कारण तुम्ही हे जे मी तुम्हाला 3-4 दाखवले हे म्हणजे कमालीचे नकारात्मक आहे. आत्ताची गोष्ट नाही आहे, अजिबात आत्ताची गोष्ट नाही. दरवेळेला यांच्या अशाच प्रतिक्रिया असतात, म्हणून या 4 जणांना निवडून मी आज तुमच्यासमोर आणून ठेवलेलं आहे. सगळे लोक असे नाही आहेत, 90% असे लोक आहेत की हां होऊ शकतं असं, खराब कामगिरी केली, अमुकाची बॅटिंग खराब झाली, यांनी घाई केली, त्याच्या बॉलिंगमध्ये दम नव्हता, धार नव्हते. ॲग्रीड, ही टीका, हे मुद्दे मांडणं हे जरूर करायला पाहिजे, त्याच्यात कुठलीच चूक नाही. परंतु तुम्ही म्हणणं की लायकीच नाही, हेच नाही, तेच नाही, भारतीय खेळाडूंना करायचंच नसतं. एक नेहमीचा मुद्दा म्हणजे यांना फक्त IPL पाहिजे, यांना फक्त पैसे पाहिजेत. अरे मित्रांनो, मैत्रिणींनो, एकदा कधीतरी खऱ्या दडपणाखाली अशा ठिकाणी खेळून बघा. आज रिषभ पंतचा पाय हा तुटलेला होता, त्याच्याच चुकीने तुटला होता, त्यांनीच खराब फटका मारला, त्याची शिक्षा मिळाली असा मी मुद्दा मांडला. परंतु हा पठ्ठ्या जेव्हा त्या तुटलेल्या पायाने, ब्रोकन फूटच्या ह्यानी बॅटिंगला आला भारतीय संघाला मदत करण्यासाठी, तेव्हा उभं राहून त्याला टाळ्या वाजून मानवंदना द्यायलाच पाहिजे, त्याच्या जिद्दीला सलाम करायलाच पाहिजे. अहो, न कापताना चुकलं तर बोंबलणारी ही नकारात्मक लोकं ही खेळाडूंवरती मात्र टीका करताना अशी करतात की जणू काही त्यांनी 4 युद्धामध्ये 10 गोळ्या अंगावरती झेललेल्या आहेत. असं नका करू. तुम्ही पण सामान्य आहात, मी पण सामान्य आहेत, पण खेळाडू जे आहेत ते देशाचं प्रतिनिधित्व करतायत. सिलेक्टेड लोकांच्यातनं वशिल्याचे तट्टू म्हणून ते आलेले नाही आहेत, हे लक्षात घ्यायला पाहिजे. कष्ट करून त्यांनी ती जागा भारतीय संघात मिळवलेली आहे. म्हणून मी म्हणतो की टीका करा, निंदा नालस्ती करू नका. परंतु बऱ्याचशा जणांचा सकारात्मक सुद्धा दृष्टिकोन होता. आणि नंतरच्या जी मी हे केलं की अनिर्णित सामन्यातही विजयाचा आनंद, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. ह्या नकारात्मक लोकांनी मात्र कॉमेंट केलेली नाही आहे. केलेली असली दाडे साहेब, चंद्रा साहेब, कुलकर्णी साहेब, तुम्ही जर का, दीपक साहेब, तुम्ही जर का कॉमेंट केलेली असेल सकारात्मक, तर ती मला चौकट करून नक्की पाठवा, म्हणजे मी त्याच्याविषयी तुम्हाला शाबासकी देईन किंवा धन्यवाद म्हणेन. दुसरा, आता क्रिकेटविषयी बोलतो. आता जी पुढची मॅच होणार आहे ना, त्याच्यामध्ये स्किल तर आहेच, जिगर तर आहेच, पण त्याच्याबरोबर कुठला संघ थकावटीचा सामना योग्य पद्धतीने करणार, त्या थकावटीतनं मानसिक आणि शारीरिक दोन्हीही थकावटीतनं बाहेर येणार. कारण आता पुढच्या सामन्यामध्ये फक्त 3 दिवसाचं अंतर आहे. आज जो दिवस असतो तो ट्रॅव्हलचा दिवस धरला जातो, कारण हे जे संघ असतात ते बाय रोडनी बऱ्याचशा वेळेला प्रवास करतात. मँचेस्टर टू लंडन 4-5 तासांचा प्रवास आहे. मग हॉटेलला लंडनला पोचल्यानंतर अजून एक अर्धा पाऊण तास जातो, चेक इन वगैरे करून, म्हणजे आजचा दिवस त्यांना जास्त विश्रांती मिळत नाही. उद्याच्या दिवशी त्यांना थोडी विश्रांती मिळते आणि परवा सराव करायला लागतो. बेन स्टोक्स म्हणला मानसिक आणि शारीरिक प्रचंड थकवा जाणवतोय, खेळाडूंना छोट्या छोट्या दुखापती झालेल्या आहेत, त्याला स्वतःला पायाला आणि खांद्याला दुखापत झालेली आहे.
हे लक्षात घेता या थकावटीतनं सावरण्याकरता बेन स्टोक्स म्हणाला की आम्ही कोणालाही सरावाचं कंपल्शन करणार नाही आहोत. प्रत्येकाला जेवढी पाहिजे तेवढी विश्रांती घ्यायची मुभा आम्ही देणार आहोत. ज्यांना गरज वाटेल त्यांनी सरावाला या असे मी सांगणार आहे. दुसरीकडे गौतम गंभीरचं म्हणणं असं होतं की जेव्हा तुम्ही पराभव स्वीकारता त्याच्यातनं जो थकवा येतो तो सर्वात जास्त असतो. गौतम गंभीर काय म्हणाला आपण पटकन बघूया. गौतम इधर. गौतम, 5 टेस्ट मैच की सीरीज, इतनी इंटेंसिटी और लगातार ये मैचेस होते जा रहे हैं, ये आखिरी टेस्ट मैच को जाते हुए दोनों टीम के लिए, ना कि सिर्फ हिंदुस्तान की टीम के लिए, दोनों टीम के लिए थकान को काबू में रखना, उसके ऊपर हावी होना, यही चीज़ लास्ट मैच में एक स्किल के साथ वो भी एक इम्पॉर्टेंट चीज़ होगी.
देखिए, मैं आपको एक चीज़ बताऊं, और ये मैंने इस पूरी सीरीज़ में बोला, हार का दर्द किसी भी फिजिकल और मेंटल पेन से बहुत ज़्यादा होता है. तो कोई ऐसा मेंटल, जब आप अपने देश के लिए खेल रहे होते हैं तो कोई ऐसा फिजिकल पेन और कोई ऐसा मेंटल पेन नहीं है जो ओवरकम नहीं होता. किसी थकान को एक हफ्ता लगता है, किसी थकान को 10 दिन लगता है और कोई थकान 2 दिन में ठीक हो जाती है. लेकिन हार, एक बार अगर आप हार गए तो वो कभी वापस नहीं आती. So that is something which inspires this team and this will continue to inspire this team.
तो ये रिजल्ट भी उसके लिए काम आएगा?
एब्सोल्युटली. हम ये सीरीज़ में we are very much alive in this series and that is what is important.
हे दोन मुद्दे आहेत. त्यामुळे आता या थकावटीतनं कोण सावरणार, विश्रांती कोणाची पूर्ण होणार, कोण ताजेतवानेपणाने ओव्हल मैदानावरती उतरणार, याच्यातला ताजेतवानेपणा हा शब्दापुरता मर्यादित आहे. ज्या 4 कसोटी सामन्यामध्ये गोलंदाज म्हणून जे खेळाडू खेळलेले आहेत ते दोन्ही संघाचे ताजे तवाने नसणार, हे अंडरलाईन करून लिहून घ्या. कारण तुम्हाला कितीही जरी मॉडर्न सपोर्ट स्टाफनी मदत जरी केली तरी जो शरीराचा थकवा असतो तो शरीराचा थकव्यातनं तुम्ही बाहेर येणं हे खूप कठीण आहे. त्यातनंही एक गोष्ट लक्षात घ्या, जसं काही काही सेमीफायनल बाबतीत टेनिसच्या मॅचेसला होतं की काही खेळाडूंना सेमीफायनल पहिली खेळायला मिळते, मग त्यांना विश्रांती मिळते, दुसरा खेळाडू मात्र तो सामना खूप रंगतो आणि मग एकच दिवसाच्या विश्रांतीनंतर त्याला फायनल खेळायला लागते. भारतीय बॉलर्सच्या बाबतीत त्यातल्या त्यात बरी गोष्ट एवढी झालेली आहे की चौथ्या दिवशी लंच टाईमपासनं त्यांना, म्हणजे जर तुम्ही धरलं तर ते 2च्यापेक्षा थोडे कमी दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस आणि मधले 3 दिवस, 5 दिवसाची विश्रांती मिळणार आहे आणि मग ते मैदानात उतरणार आहेत. ह्याच्या उलट इंग्लंडचे खेळाडू पुढचे 2 दिवससुद्धा त्यांना किती त्रास झाला, किती कष्ट, किती शारीरिक त्रास, मानसिक त्रास त्यांना सहन करायला लागला जेव्हा भारतीय संघाने 5 सेशन बॅटिंगचे खेळून काढले, त्याचा विचार करा. आणि तो विचार करून त्या थकावटीतनं बाहेर येऊन कुठला संघ ओव्हल मैदानावरती उतरणार हे बघायला लागणार आहे. कारण स्किल बरोबर, मनाच्या इच्छाशक्तीबरोबर शारीरिक थकव्यातनं कोण बाहेर येतं हा कळीचा मुद्दा राहणार आहे असं माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच आपण सकारात्मकच विचार करत राहू, कारण अखेर माझ्या चॅनलचं नाव Sunandan Lele Cricket and Beyond आहेच. त्याचबरोबर मी स्वतःला C+ blood ग्रुपचा म्हणवतो आनंदाने, अभिमानाने. तुम्हालासुद्धा त्या ब्लड ग्रुपचा धरतो. C+ म्हणजे काय? क्रिकेट पॉझिटिव्ह, क्रिकेट सकारात्मकदृष्ट्या आपण विचार करणारे लोक आहोत. म्हणून मला तुमच्याशी नाळ जोडायला वेळ लागत नाही. Bye bye.